Bapu serves Gurukrupa Institute of Science and Gurukul Academy. Admission open for special batches. 5th to 10th CBSC Board Subject Maths and Science. 5th to 10th State Board Subject Maths and Science. Scholarship and Navodaya Vidyalaya Exam for Standard 5th and 10th. IIT Foundation Batch for Standard 8th, 9th, and 10th. सब्जेक्ट मॅथ्स सायन्स बेसिक मॅथमॅटिक्स बॅच फॉर 2024 पासून नियमित सुरू होत आहेत प्रत्येक वर्गाची एकच बॅच असल्याने आजच आपला प्रवेश निश्चित करावा वर्ग पाच ते दहा सीबीएसई आणि स्टेट बोर्ड वर वर्ग, प्रत्येक वर्गाची स्वतंत्र बॅच राहील आयआयटी फाउंडेशन फॉर स्टँडर्ड एट नाईन्थ अँड टेन्थचे वर्ग घेतल्या जातील स्कॉलरशिप प्लस नवोदय चे वर्ग नियमित राहतील बेसिक मॅथमॅटिक्स स्पेशल बॅच प्रत्येक शनिवार व रविवार राहील ऑल बॅचेस स्टार्ट्स फ्रॉम एट जुलै टू थाउजंड ट्वेंटी फोर संपर्काचा पत्ता गुरुकुल अकॅडमी इन फ्रंट ऑफ शिव हनुमान मंदिर नियर बस स्टँड चरगाव सामोद कॉन्टैक्ट विशाल देशमुख बी नाइन फाइव सिक्स वन डबल सिक्स नाइन एट फोर सिक्स नाइन फोर जीरो फोर एट सिक्स एट सिक्स एट अलका दाभाड़े एमएससी फिजिक्स डबल सेवन वन नाइन नाइन वन सेवन वन एट फोर प्रमोद दाभाड़े एमटेक नाइन फाइव सिक्स वन एट सिक्स फाइव थ्री सिक्स सेवन अभिषेक गावंडे एम एस सी केमिस्ट्री नाईन फाईव फोर फाईव नाईन फोर फायू एट फाईव थ्री मयूर पाटील एम एस बयोटेक्नॉलॉजी पीटेक थ्री त्री नाईन एट थ्री नाईन सेवन सिक्स नाईन